किती बैल आणले आज?
बैल आहे 17-18 बैल आहे.
17-18 बैल आहेत का? बरं मित्रांनो, बघू शकता छोटू सेठ आणि खलील सेठ यांच्या दावणीतील जी बैलजोड्या आहेत, एकच नंबर बैलजोड्या आलेल्या आहेत मित्रांनो आणि टॉप क्वालिटीचे माल आहे.
जोड्या चांगल्या आहे, सुपर जोड्या आहे. यांचे 1.11 सांगायचे.
मित्रांनो बघू शकता खलील सेटच्या.
1.11 सांगायची किंमत आहे. 75ला फायनल देऊन टाकतो. तर टायर गाडीची पण चालते का?
मित्रांनो बघू शकता सांगायचे 85
टायरला बी चालते.
टायरला बी चालतील आणि शेती कामाला पण चालतील.
आणि 75,000ला हे देणारे जोडी.
बैल आहे आपले.
तर तुम्ही बघू शकता जोडी
खरेदी
हा,
खूप छान आहे.
हा, खेड्यावरची खरेदी, आजूबाजूच्या खेड्यावरची, त्याच्यामुळे कुठल्याच गोष्टीचा प्रॉब्लेम या ठिकाणी येणार
खेड्यावरची खरेदी. नाही,
येणार नाही.
नाही. जर हा बरं, ही जोड
गरीब आहे, गॅरंटीच्या सगळ्या कामाला चालू आहे. यांचे 75 सांगायचे.
ही जोडी सेट
सांगायला 75,000,
हा, 71ला देऊन
सांगायला 75,000 या जोडीचे,
71ला देऊन टाकायची.
हा, चालू आहे बी कामाला,
आणि दाताला
द्यायला 71,000 आहे.
अवताला त्याला गाडीला गॅरंटीचे 6-6 दात आहे.
आऊत गाड्याला चालू आहे, म्हणजे
हा,
गाडीला अवताला
संपूर्ण गाडीची गॅरंटी राहणार.
ही बी 6-6 दात
चालू आहे ही जोडी, बघू शकता
ही
पोरं आहे.
आपण.
पण 6-6 दात आहे हिची.
हा, हे बी सांगायचे का नाही, यांचे बी 75 आहे, पण 65 पर्यंत देऊन टाकू.
हा, 65 पर्यंत देऊन टाकणार आहे.
या जोडीचे पण 75,000 सांगायचे आणि
बरं, 6-6 दाती गोर आहेत मित्रांनो, बघा कामाची पण यांची पण गॅरंटी
कामाची गॅरंटी
गाडीला चालू
राहणार संपूर्ण.
या जोडीची
बरं, आवताला झोपलेली गाड्याला चालू आहे सध्या, तर गाड्याला चालू आहे मित्रांनो.
आहे. हा, अवताला झोपेल नाही आपण. हा, 6-6 दात आहे.
6-6 दाती म्हणजे अजून ती तुम्हाला बनवायची असेल तर आपण बनवू शकता.
6-6,000
ही बी एक जोड देऊन टाकू.
ही जोडची काय
हा, सगळं कामाला चालू आहे, पुरे होऊन जायले.
हे पूर्ण होऊन जायला
हा, फक्त 61,000ला आहे.
फक्त
61,000.
हा, नाही, हिशोबाचे एकदम.
61,000ला, म्हणजे आज काही जास्त किमती नाही, मोजक्या किमतीत हिशोबाच्या देऊन टाकणार.
हा हा, गिरेक पाहिजे फक्त, कमी जास्त करून टाकू आपण आलो.
बरोबर.
बरं बरं होऊन
बरं, गिऱ्हाईक आला म्हणजे समोर कमी जास्त होऊन
हा, कमी जास्त.
जाईल, होणार.
व्यवहार 100% होणार.
हा, होणार म्हणजे यावर गिरेक परत जाणार नाही.
बरं, तर गिऱ्हाईक परत या ठिकाणी जाणार नाही मित्रांनो. बघू शकता जोड्या चांगल्या आणि मागून
मित्रांनो बघू शकता कालू सेटकडे त्यांच्याकडे जोड्या खूप छान आलेल्या आहे.
ये माग घे, याला माग घे.
जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
बस राहू दे उभे, बरोबर सारखे उभे. बस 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 बस. बघा वासर बघा, क्वालिटी बघा.
सेठ तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
9623625553.
हा मित्रांनो चाळीसगाव मित्रांनो बघू शकता त्यांचा गॅरंटीचा माल आहे.
चाळीसगाव. चांगला सुपर माल आहे, गॅरंटीचा माल आहे पुरा.
कोणाला घ्यायचा असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
लहान पोराला कोणाला बी सोडायला लावा.
लहान पोरायची ते पण गॅरंटी देतात, ते मारायची ते.
1,25,000 सांगायचे.
सांगायचे
सांगायचे 1.5 ला सोडू फायनल.
1,05,000 पर्यंत द्यायचे.
1.5 लाख,
पूर्ण गॅरंटी राहील बैलांची.
बरोबर. शेठ किती आणलेले आहेत आपण आज?
1.5 फायनल.
कोणत्याही कामाला आपल्याकडे आता 19 बैल आहे सगळे.
19 बैल आहेत.
हो, ही खरेदी सगळी खेड्यापाड्याची, ही कर्नाटकची नाही, बेल्याची नाही, काही नाही.
तर कुठली खरेदी आजची मग आपली? खेड्यापाड्याची खरेदी. बरोबर.
ही सगळी शेतकऱ्यांकडची खरेदी आपली.
शेतकऱ्याची खरेदी.
हो, शेतकऱ्याकडची खरेदी आहे.
बरोबर.
बैल एकदम खास आहे, टॉप क्वालिटीचे बैल.
एक नंबर आहे, एकदम गरीब आहे.
वखराला, गाड्याला, बैरामला, नागराला
सर्व कामाला क्लिअर आहे.
क्वालिटी मित्रांनो एक नंबर.
मारक्या पैशाची बोली आपली राहील.
बरोबर.
हा, 1.25 लाख सांगायचे.
गरीब आहे, चालाला त्याला गॅरंटी.
कसे दाताला आहे?
हे पूर्ण झालेले आहे दादा, पूर्ण झालेले आहे, पूर्ण झालेले आहे बैलांची गॅरंटी राहील.
दाताला आहे पूर्ण आहे. तर कसं दामण आहे मित्रांनो, एक नंबर जोड आहे.
शेतकरीला पुरवडेल अशा शेतकरीची खरेदी मित्रांनो. गिऱ्हाईक व्यवहार चांगला आहे, एक नंबर आहे.
बाई माणसाची पोरांची सगळी बोली करू आपण, सगळ्या बोली राहील.
बरोबर, फुल गॅरंटी एकदम.
हो नाही, पूर्ण झालेले, फार गरीब आहे,
दाताला पूर्ण आले मित्रांनो, बघू
गरीब एकदम.
गरीब कोणी सोडू द्या.
शकता तुम्ही.
हे पहा मित्रांनो.
बैलांनी जर मारलं, मान हलवली तरी आपण परत आणू बैल.
बरोबर बरोबर.
हा, एवढी गॅरंटी राहील बैलांची. शेतकऱ्याजवळ जे बैल आहे, पोराची इच्छा नव्हती पण दिले त्यांनी, मनापासून दिले आपल्याला.
एक नंबर आहे मित्रांनो. हो, असं आहे का?
हे बैल
कुठले होते?
कनेरे फापर, कनेरे फापऱ्याचे बैल हे.
कन्हेरे पापरायचे. बरोबर,
पोरगा इतका रडत होता, हो फार रडत होता पोरगा, पण त्यांनी मनापासून आपल्याला बैल दिले
असं आहे का? बरोबर, देऊन टाकलेले.
दिले.
आणि आपणही अशीच गॅरंटी घेऊ बैलांची.
बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
कोणत्याही कामाला मारक्या पैशाची बोली राहील.
बोली असणार आहे
हा, आणि आपणही शेतकऱ्याला जमवून देणार आहे.
100%.
बरोबर आहे.
1.5ला फायनल आपण सोडून देऊ.
बरं.
देऊन टाकायचं.
हा, फार गरीब आहे.
1,05,000 पर्यंत होणार आहे मित्रांनो, एकदम गरीब आहे.
घ्या तुमच्या हातात घ्या बैला, घ्या तुमच्या हातात बैला ओढा.
मित्रांनो, बघू शकता, 1,05,000ला ही जोडी देणारी
या
कुठे आहे दादा?
सेट.
मालेगाव, नांदगाव. हा बघा ते बघताय.
मालेगाव.
कोणा बरं पुढे बैला, कोणा गरीब आहे बैला, सगळ्या कामाची बोली राहील.
पहा दादा पहा, जोडी एक नंबर.
जोड म्हणजे जोड आहे, मोठ्या मापाची जोड आहे.
हा एक आहे, हा एक 41,000चा चालू आहे.
मित्रांनो, बघू शकता, एक रंगी एक शिंगी जोडी आहे. एक नंबर जोडी आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, बघू शकता, ही जी जोडी आहे, हिचे 1.5 लाख सांगताय. आपण बघू शकता, जोडी एक नंबर आहे हिचे.
यांचे 1.40, 6 6 दात.
मित्रांनो, बघू शकता, 1,40,000 सांगितलेलं आहे आणि सहा सहा ते कामाची गॅरंटी, कामाची गॅरंटी इथे आपल्याला झोपून देऊ शकतं ते. सेट ही पुढची
हे बी 6 6 दात आहे.
हे सहा सहा दात जोडी आहे मित्रांनो, बघू शकता.
यांचे 1.5 लाख रुपये.
यांची 1.5 लाख रुपये सांगितलेले यांनी.
यांचे बी कामाची गॅरंटी.
हिचे पण कामाची फुल गॅरंटी आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही आता कॉन्टॅक्ट करू शकता. सेट हिची
हे बी 6 6 दात आहे, यांचे 1,70,000.
हे पण सहा सहा दात सांगितलेली आणि 1,70,000ची हे सांगितलेली, कमी जास्त होऊन जाईल असं पण सांगितलेलं आहे.
कमी जास्त होऊन जाईल.
याची सेट
हे 4 4
मित्रांनो, बघू शकता, ही चार चार दात
यांचे 1.25 लाख रुपये.
वासरे आणि 1.25 लाख रुपये याची सांगितलेली किंमत. व्यवहारात बसल्याच्या नंतर थोडेफार कमी जास्त होऊन जाईल. हिचे
4 4 यांचे बी 1.25 लाख रुपये.
हे पण चार चार दाते, यांची पण 1.25 लाख सांगितलेली आहे जोडीचं. तर
असरा हाता पायात सगळ्या गोष्टीत कंप्लीट आहे, कुठंच बट्टा नाही.
मित्रांनो, बघू शकता, ह्या जोडीचा आता इथे व्यवहार चालू झालेला आहे.
हा गाडी अवताल नाही झाला. वर दिलं तिकडे वाट थोडा दर राहिले तिकडे तिकडे तिकडे. काही नाही अजून, नुसती किंमतच सांगेल. बस बस बस. दे दे. मोबाईल का घेते?
मित्रांनो, बघू शकता, एक नंबर जोडी आहे. कितीला मागितली सेट जोडी?
हे 80ला मागता.
तुम्ही किती सांगितलेले?
फायनल त्यांना एकदा बोललो.
मित्रांनो, बघू शकता, हे भाऊ 80ला मागताय आणि सेटनी फायनल एकदा सांगितलेली आहे जोडीची. तुम्ही जोडी बघू शकता, एक नंबर जोडी आहे.